नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आप्पे पात्रामध्ये बटाट्याचे चिप्स म्हणजे हे बटाट्याच्या चकत्या ठेवून अतिशय भन्नाट आणि युनिक अशी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी खूप भन्नाट आहे, जी की तुम्ही यापूर्वी कधीही बनवली नसेल. चला तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला एक मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आहे. आता याची साल आपल्याला काढून टाकायची. हा बटाटा संपूर्णपणे सोलून घ्यायचा आहे, म्हणजे पील करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचा बटाटा नसेल तर तुम्ही मध्यम आकाराचे 2 बटाटे यूज करू शकता. तर पहा, इथे मी संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता ना आपल्याला एक खिसणी घ्यायची आहे, ज्याने आपण बटाट्याचे चिप्स बनवतो ना ती खिसणी घ्यायची आणि बटाटा खिसून घ्यायचा आहे. तर याच्या आपल्याला गोल गोल अशा चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटा खिसताना बटाटा उभा ठेवायचा आणि खिसायचा, म्हणजे असे लांब लांब याचे चिप्स पडतात, बघू शकता. तर इथे संपूर्ण बटाटा आपण खिसून घेतलेला आहे, त्याचे असे चिप्स बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ना हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, जेणेकरून यामधला सर्व स्टार्च आहे तो निघून जाईल. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा धुवून घ्यायचा आहे. तर एक वेळेस मी धुवून घेतला, आणखीन एक वेळेस आपण हा बटाटा स्वच्छ असा धुवून घेऊया. तर बटाटा धुवून झाला, त्यानंतर एका सुती कापडावरती आपल्याला याला काढून घ्यायचा आहे आणि संपूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तर पहा, असे आपण हे स्लाइस आहे म्हणजे चकत्या आहेत ना त्या पसरवून व्यवस्थित अशा कोरड्या करून घेऊया. आता आपण एका ताटामध्ये हे चिप्स म्हणजे चकत्या आहेत त्या काढून घेतल्या. यावरती टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि गरम केलेलं तूप घालायचं आहे. तर बघा, 2 चमचे तूप आणि मीठ याला आपल्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं ना, आपल्या ज्या बटाट्याच्या चकत्या आहेत त्या व्यवस्थित अशा नरम होतात, कडक वगैरे राहत नाही. त्यामुळे याला तूप आणि मीठ लावून आपल्याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि दुसरी तयारी करायला घेऊ. तर इथे बघा, मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि कोबी. या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर चिरून घेतली, यानंतर टोमॅटो देखील चिरून घेऊया. अर्धाच टोमॅटो आपल्याला इथे वापरायचा आहे. तर पहा, टोमॅटो देखील अगदी बारीकसर असा चिरून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला चिरून घ्यायचा आहे तो म्हणजे कोबी. तर बघा, आपल्याला जितका कोबी लागणार आहे ना तितका अगोदर मी कट करून घेते. छोटासा याचा तुकडा कट करून घेऊया आणि आता कोबी अगदी बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे.
तर पहा, कोबी देखील इथे मी अगदी बारीकसर असा चिरून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही आणखीन काही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता, जसे की गाजर असेल, कॉर्न असतील. तर पहा, कोबी चिरून झाला. यानंतर इथे आहे सिमला मिरची, ही देखील आपल्याला थोडीशी लागणार आहे, तितकीच कट करून घेतली. अगदी बारीक तर अशी चिरून घेऊया. आता आपल्याला चिरायचा आहे तो म्हणजे कांदा. कांदा देखील आपल्याला अगदी बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. तर मंडळी, रेसिपी अतिशय भन्नाट आणि युनिक आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी खात्री करते. त्यासाठी आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा, इकडे आपला कांदा देखील चिरून झाला, सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला घ्यायचा आहे एक मिक्सिंग बाउल. आता या बाउलमध्ये ज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या भाज्या होत्या ना, कोबी, कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. सर्व भाज्या यामध्ये घातल्या. आता आपल्याला यामध्ये घालायचा एक चमचा चिली फ्लेक्स आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये महत्त्वाचा इन्ग्रेडियंट घालायचा आहे तो म्हणजे चीज. तर माझ्याकडे ना स्प्रेडवालं चीज होतं, जे आपण ब्रेडवरती स्प्रेड करतो ना ते वालं, ते 2 चमचे चीज यामध्ये मी मिक्स करणार आहे. तुमच्याकडे जर चीजचा क्यूब असेल तर ते तुम्ही खिसून यामध्ये घालू शकता, तो देखील बेटर ऑप्शन आहे. किंवा मग तुमच्याकडे चीजचे स्लाइस असतील तर त्याचे देखील तुकडे करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. व्यवस्थित असं बघा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिक्स करायचं. मस्त असं आपलं हे स्टफिंग आहे ते रेडी झालेलं आहे. आता याचं काय बनवायचे ते पाहूया. तर त्यासाठी बघा इकडे मी आप्पे पॅन गरम करायला ठेवला होता. आता याच्या सर्व साच्यांमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि हे सर्व साचे तूप लावून व्यवस्थित असे ग्रीस करून घ्यायचे. असा साचा जरा हलवून घ्यायचा म्हणजे सर्व साचा ग्रीस होतो. आता ना आपण ज्या बटाट्याच्या चकत्या बनवून घेतल्या होत्या, जे चिप्स बनवून घेतले होते ते या सर्व साच्यांमध्ये भरून घ्यायचे आहेत. तर पहा, तूप आणि मीठ लावून ठेवल्यामुळे काय झालं ना, या चकत्या व्यवस्थित अशा नरम झाल्या, अजिबात कडक वगैरे राहिलेल्या नाहीत. आणि हे बटाटे चिप्स यामध्ये घातले की लगेच आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची. इथून शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. तर बघा, संपूर्ण चकत्या होत्या त्या यामध्ये घातल्या की एका चमच्याच्या मदतीने बघा असं प्रेस करून घ्यायचं आहे. खाली दाबून याला व्यवस्थित असा वाटीसारखा गोल शेप द्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. तर पहा, रेसिपी अतिशय युनिक आहे. इथपर्यंत जरी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, सोबत सबस्क्राईब देखील करा. तर बघा, याला चमच्याने प्रेस करून मी छान असा वाटीसारखा शेप दिला. त्यानंतर आपलं जे भाज्यांचं स्टफिंग होतं ते संपूर्ण या चकत्यांवरती, या चिप्सवरती आपल्याला भरायचं आहे. जास्तीत जास्त स्टफिंग यावरती भरायचं म्हणजे याची चव देखील अगदी भन्नाट लागते. त्यानंतर बघा, यावरती आपल्याला ना चीज घालायचं आहे, पुन्हा एकदा चीज घालायचं आहे.
तुमच्याकडे जर चीजचा क्यूब असेल तर तो तुम्ही खिसून घ्यायला मी तुम्हाला तेच सजेस्ट करेन, तो खूप जास्त बेटर ऑप्शन आहे आणि सोपं देखील आहे. तर बघा, माझ्याकडे स्प्रेडवालं चीज होतं, ते मी या संपूर्ण चिप्सवरती घातले. भरपूर चीज वापरायचे, यामुळे टेस्ट खूप छान लागते. चीज घातलं आणि त्यानंतर आणखीन यावरती आपल्याला चिली फ्लेक्स ॲड करायचे. चिली फ्लेक्स टाकून घेऊया आणि वरतून थोडीशी आपल्याला कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. आता एकदम लो फ्लेमवरती आपल्याला 2 मिनटे यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनटे आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, यावरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे यावरती जे चीज आहे ते देखील छान मेल्ट होईल आणि याच्या बटाट्याचे चिप्स देखील शिजले जातील. तर बघा, 2 मिनटानंतर बघू शकता अगदी मस्त असा आपला हा पदार्थ तयार झाला आहे. याला आपण मिनी पोटॅटो पिझ्झा म्हणू शकतो किंवा पिझ्झा बाईट्स देखील म्हणू शकतो किंवा पोटॅटो बाईट्स म्हणू शकतो. तर याच्या ज्या चकत्या आहेत त्या पातळ होत्या, त्यामुळे त्या देखील पटकन शिजल्या गेल्या. तर लहान मुले बघा आपल्याला कधी कधी काही ना काही खायला मागतच असतील, त्यावेळेस त्यांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा घरीच हे हेल्दी असं आपला हा पदार्थ बनवून द्या. नक्कीच चवीला खूप जास्त भन्नाट लागतो, त्याचबरोबर पौष्टिक देखील आहे. तुमच्याकडे जर किटी पार्टी वगैरे असेल तेव्हा देखील तुम्ही हा युनिक असा पदार्थ नक्कीच बनवून पहा, खूप भन्नाट लागतो चवीला. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा, सोबतच आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, सोबतच बनवून देखील पहा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चलो तर मग बाय बाय.